राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना gavthi nana, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, आज आपल्यासमोर अजून एक नवीन अडचण तयार झाली. आता कसं आहे, नशीब पालथं जे म्हणतात का ते फक्त आपल्याच बाबतीत घडतं. आणि ते कसं घडतं तर काय झालं, आज मी आहे का म्हणजे ऑपरेशन झालं गुडघ्याचं. ऑपरेशन झाल्यानंतर मी आज सहज म्हणलं चला चेकिंग करायला जाऊ आपण, बरेच दिवस झाले गेलो नाही म्हणलं. गेलो तर लोणीला सरकारी दवाखान्यात, प्रवरानगरला पी एम टी, तुम्हाला माहीत असेल पी एम टी दवाखाना, तिथे गेलो. गेल्यानंतर डॉक्टरांनी चेक केलं. मी सांगितलं म्हणलं इथं थोडं थोडं दुखत आहे. डॉक्टरांनी पाहिलं डॉक्टरांनी पाहिलं तर मला म्हणे एक्सरे काढून घ्या. तर मी म्हणलं ऑपरेशन झालेलं आहे, एक्सरेची काय गरज आहे बुवा. ते म्हणे नाही एक्सरे काढा मग सांगतो. एक्सरे काढून आणला. एक्सरे काढून आणल्यानंतर डॉक्टरांनी मला सांगितलं का आपले माझं जे समजा लिगामेंटचं ऑपरेशन झालेलं होतं ना, आपल्या गुडघ्यातली लिगामेंट तुटली होती माझी ए सी एल. मग डॉक्टरांनी सांगितलं का तुमची A C L ligament joint करण्यासाठी आपण जे स्क्रू वापरले होते त्याच्यातला एक स्क्रू असा इतका असा बाहेर आलाय. मला ते हाताला लागायचं, पण मला काय वाटलं का बाबा हाडबीड असन काही, मग मी लक्षच दिलं नाही. मग तो स्क्रू हाताला लागायचा, म्हणून मग मी काय केलं, मग ते डॉक्टर म्हणे नाही, मग आता म्हणलं याला पर्याय काय बुवा आता, तर
कांद्यावर पाहिजे.
झालं मी म्हणलं याला पर्याय काय, तर मग डॉक्टरांनी सांगितलं का याला एकच पर्याय, दोन पर्याय आहे त्याच्यात. एक, ती जिथं स्क्रू बाहेर आलेला आहे तिथं अशी एक इंचाची जागा कापायची, त्याच्यातून ते स्क्रू आतमध्ये घालून द्यायचा, हे झाला पहिला पर्याय. आणि दुसरा पर्याय आहे त्याला, आता ऑपरेशनला चार महिने झाले, अजून चार पाच महिने होऊन द्यायचे आणि डायरेक्ट स्क्रूच काढून टाकायचा. मग आता तुम्ही सांगा नेमकं मी कोणता पर्याय वापरू आता. आता सध्या मी चालतोय, पण तुम्ही पाहत असाल मी थोडा थोडा लंगडत चालतो. मला म्हणजे ते जिथं स्क्रू बाहेर आल्यासारखं वाटतं का तिथंच माझं थोडं ऑपरेशन दुखतं, बाकी ऑपरेशन दुखत नाही अजिबात. मग आता
पण मग आता असं आहे ना भावा बहिणींनो, मग आता ते एक व्हायना स्क्रू थोडासा बाहेर आलेला म्हणत्या, मग ते दुखणारच ना, कधी होईना दुखणारच ना ते.
ते दुखतो कधी, ज्यावेळेस मी जास्त चालतो ना त्यावेळेस तो स्क्रू दुखतो, मग तो घासतो ना वरती, कारण इतका बाहेर आहे ना असा तो, मग तो वरच्या जी चमडी आपलं कातडं आहे ना त्या कातड्याला घासतो आणि घासला का मग त्रास होतो मला.
मग कसं आहे ना,
म्हणून मग आता मी नेमकं काय करू अशी माझी इच्छा होती का बा तुमच्या संग बोलून घ्यावा आणि तुम्हाला विचारावा नेमकं काय करू.
मग हम्म नेमकं करायचं काय आता, काय करणार आहे आता, ऑपरेशनच करायला परत पण मग काय हं?
आता ऑपरेशन शिवाय तर पर्याय नाही तसं त्याला दोन्ही बाबतीत.
हं?
एक एवढं कापून स्क्रू आतमध्ये घालायला बी ऑपरेशनच करावं लागेल, नाही तर स्क्रू काढायला पण ऑपरेशनच करावं लागेल.
हां हां
म्हणजे माझ्यावर दुबार, जसं शेतकऱ्याला कधी दुबार पेरणी करावं लागते का, अगदी तशीच माझ्यावर दुबार ऑपरेशनची गरज झाली.
हां मग आता काय करणार बरं सांगा बरं तुम्ही.
नाही आता काय काय करू शकतो आपण, नाही केलं तर त्रास मलाच होणार आहे, त्याच्याकरता करावंच लागणार आहे.
पर्यायच नाही त्याला. हं? हां मग
पण मी माझ्या म्हणजे याच्यानुसार सांगतो का, माझ्या डोक्यात हे सध्या आहे का पुढच्या महिन्यात बारा ते पंधरा तारखेच्या आसपास आहे का जागरण गोंधळ करायचं आहे मला खंडोबाचं, बरोबर आहे की नाही. आणि मी त्याच्याकरता दोन तारखेला आहे का सरासरी दोन तारखेच्या आसपास मी जेजुरीला जाऊन येणार आहे. मागच्या टायमाला जेजुरीला गेलो त्यावेळेस पाय दुखत होता, आता जेजुरीला जायचं ऑपरेशन केलं तरी बी पाय दुखतोच, पण जेजुरीला जाऊन येतो दोन तारखेच्या आसपास, आपण जाऊ दोघं जण, आणि तिथून आलो का बारा ते पंधरा तारखेच्या आसपास जागरण गोंधळ करू आणि वीस ता वीस बावीस तारखेच्या आसपास मी ॲडमिट होऊन ऑपरेशन करून घेऊ. बर
बा काय कसे नियोजन लावून राहिले कसे नाही.
मग हा परिस्थिती आली ना त्याच्याबरोबर लढायलाच पाहिजे.
हं.
तुम्हाला काय वाटतं,
लढावं लढावं आणि कवर लढायचं, लढून लढून कवर लढायचं सांगा तुम्ही. एका मागे एक, एका मागे एक, एका मागे एक संकट येतच राहते आणि मग आपण लढतच राहायचं.
त्याला इलाज आहे का काही? बरं सगळ्यात महत्त्वाची अडचण राहते पैशाची.
मग
आता मी हे जागरण गोंधळालाच आहे का कसं तरी पैशाचं बजेट बसवलं होतं, आता परत त्याच्यात हे बरं नाही काही केलं तर दहा पंधरा हजार रुपये वीस हजार रुपये तर लागते का नाही ऑपरेशनला परत, तेवढे तर लागणारच आहे, आता तेवढे तर घालावंच लागणार आहे.
मग हां
मागच्या टायमाला स्कीममध्ये बसलं होतं, महात्मा फुले जन आरोग्य स्कीममध्ये बसलं, त्याच्यामुळं एवढे पैसे नाही लागले, तरी एवढं मोठं ऑपरेशन होऊन सुद्धा वीस बावीस हजार रुपये लागले, वीस पंचवीस हजाराच्या आसपास लागले.
हां हम्म
एवढे नसतं लागले पण समजा धरले आपण वीस पंचवीस हजार रुपये.
हं
पण मग आता हे का होईना पैसे आणायचे कुठून?
आणायचे कुठून सांगा बरं तुम्ही आता.
आता समजा विचार करा तुम्ही, <coughs> जेजुरीला मला जाऊन यायला समजा पाच सात हजार रुपये लागतील, जोडीनं जाणार आहे, हां कोल्हापूरच्या देवीला जावं लागन, तुळजापूरच्या देवीला जावं लागन, म्हणजे पाच सात हजार रुपये ते लागणार आहे.
हं? हा लागणार.
त्याच्यानंतर परत जागरणाला पन्नास एक हजार रुपये लागतील, त्याच्यानंतर परत ऑपरेशनला वीस एक हजार रुपये लागतील, म्हणजे मला एक लाख रुपये आता पुढच्या महिन्यात लागणार आहे.
हम्म
सांगा तुम्ही कुठून आणायची?
कुठून आणायचे? एक तर गाय देईल आपल्याला, त्याच्यात एक गाय देईल.
नाही नाही ते घरच्या गोष्टी सांगायलाच नको. काय होतं आपले बरेच भाऊ बहीण आहे का नाराज झाले, ते म्हणे का आम्ही तुमचे व्हिडिओ पाहत होतो, तुम्ही या घरातल्या गोष्टी आम्हाला सांगू राहिले, ते ते आपलं आपणच सहन करू आता, ते नाही सांगायचं.
हं. हा का? नाही का? बरं नाही सांग
नाही नाही आपल्या भावा बहिणींना आपल्या त्या गोष्टी आवडत नाही आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टी न सांगितलेल्या बरे आहे की नाही.
नाही का? बरं आहे. बरं मग उद्या नाही सांगायचं, नाही नाही सांग मग काय काय सांगायचं मग?
घामाघूम झालोय बार, नाही सांगायचं, काय सांगायचं, त्यांना आवडत नाही ना,
आपल्या भावा बहिणीला जर आवडत नसल्या ना तर नाही ना सांगायचं.
नाही सांगायचं, संपला विषय.
मग काय? ते जर म्हणले असे तुमच्या आवडतं बा तुम्ही सांगता पण लई दुःख वाटतं असं तसं.
तसं नाही, ते उलट म्हणले का आमचा तुमच्यावरच विश्वास उडाला असं तसं, म्हणून मग मी एका कालपासून ते सांगायचं बंद केलं.
हा ना.
नका, नाही आवडत तुम्हाला तर नाही सांगत भाऊ, है की नाही.
हा ना. जाऊ
तर अशी आमची अडचण आलेली आहे आता. आणि मी पहिला एक सोशल मीडियावरचा माणूस असन का मी माझ्या अडचणी तुम्हाला सांगतो, पण मी तुमच्याकडून कधीच आत्तापर्यंत आर्थिक मदत मागितलेली नाही आहे, कधीच नाही मागितलेली. मला भरपूर लोक मेसेज करतात इंस्टाग्रामला, फेसबुकला भरपूर, का तुम्ही स्कॅनर पाठवा आम्ही पैसे पाठवतो. एक रुपयाला लाजिंदार नाही आपण कोणाचे, घेणार पण नाही.
नको ना, पण मग त्यांना फक्त हम्म त्यांना फक्त म्हणा आम्हाला सपोर्ट करा.
सपोर्ट म्हणजे तुम्ही फक्त माझ्या पाठीमागे उभे राहा,
हा असं आहे ना.
बरोबर आहे की नाही. त्याच्यामुळं ती काय आपल्याला अपेक्षा नाही आहे, त्यांनी आपल्याला प्रेम दिलं हेच नाही झालं,
हम्म. हम्म. हेच लय झालेलं आहे आपल्याला, दुसरं नको आहे आपल्याला काही.
बरोबर आहे की नाही. हां, आणि मी मनात एकच गोष्ट कायम ठेवीत राहतो, कोणती माहिती का, हेही दिवस जातील,
पण मग आता जाणारच आहे ना,
हेही दिवस जाणार, एक ना एक दिवस आपला येणार, एक दिन आएगा.
जातीलच.
आमचे ते गावठी हनुमंत सरगर आहे ना, ते कायम सांगत असते मला, नाना भाऊ एक दिन आएगा,
एक दिन आएगा ना, आएगा पण कब आएगा, कब आएगा?
हा एक दिवस येईन आपला,
हा हा
येईन एक दिवस येईन, आपण जिवंत आहे तोपर्यंत एक दिवस येईन, आहे की?
हा तोपर्यंत आपला फार जीव निघून चालला का मग येईन.
अरे कधी का होईना येईन ना पण, आहे का नाही.
<laughs> काय करता भावा बहिणीना, इतक्या अडचणी ना, असं काही कोणासंग बोलूशी वाटाना काहीच नाही.
तर भावांनो बहिणींनो तुम्ही फक्त आम्हाला सपोर्ट करीत राहा.
त्यांचं ऑपरेशनचं सांगितल्यापासून मग आता काय करणार आहे ना, वेळ आहे ना सगळ्या गोष्टींना. हां सांगा बरं, असं वाटलं होतं काहीतरी करत होईना, झाले चार पाच महिने झालं सुरळीत, तसं नाहीच ना. पण मग हं
आपलं नशीब आहे,
काय नशीब काय नाही. हं आपल्यालाच कुठं लपलंय आपलं नशीब.
आहे की नाही, नशीब आहे. नशिबाच्या पुढं
हं
नशिबाच्या पुढं नाही जाता येत.
असं नाही ना. पण मग
कटिंग करायची मला संध्याकाळी, पन्नास रुपये दी मला कटिंगला, आता माझ्याकडं नाही आहे पैसे, तो इकडं असले तर दी, कटिंग करतो, आहे की नाही भावानं बहिणीनं.
मी ना हा देते ना. हा हा. हम्म.
नाही दिले तर नका करीन, मी असाच राहीन, आहे की नाही.
हम्म.
हां, तर चला, कसं वाटलं या माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या.
<laughs>
आता बऱ्याच जणांना आवडत नाही तरी सांगतो, पण आता पहा, पटल्या तर घ्या, नाही पटल्या तर सोडून द्या.
हम्म. मग काय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
राम राम.